350व्या जन्मदिनानिमित्त महाराणी ताराराणी यांची चित्ररथाचं स्वागत. वारणानगर, तालुका पन्हाळा येथे करवीर संस्थापिका महाराणी ताराराणी यांच्या 350व्या जन्मवर्षानिमित्त सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत विशेष चित्ररथ तयार करण्यात आला आहे. आज वारणानगर येथे आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी या चित्ररथाचं स्वागत केलं. महाराणी ताराराणी यांच्या 350व्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं महाराणी ताराराणी यांच्या कार्यावर आधारित हा चित्ररथ तयार करण्यात आला आहे. या चित्ररथाच्या माध्यमातून महाराणी ताराराणी यांच्या शौर्याची यशोगाथा कोल्हापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचणार आहे. ही बाब सर्व कोल्हापूरकरांच्या अभिमानास्पद गोष्ट आहे. या रथाच्या माध्यमातून महाराणी ताराराणी जीवनचरित्र सर्वांनी जाणून घ्यावं, असं आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी केलं. यावेळी वारणा दूध संघाचे व्हाईस चेअरमन HR Jadhav अण्णा, वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक रवींद्र जाधव, सरपंच जीवनकुमार शिंदे, धनंजय पाटील, RT Patil काका, प्रकाश हराळे, शाहीर दिलीप सावंत, मंगेश खैरात, अभिजित जोशी यांच्यासह सांस्कृतिक विभागाचे अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. Hirkani News media, Kolhapur जिल्हा प्रतिनिधी श्री किशोर गायकवाड, नवे पारगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.